नमस्कार मित्रांनो, अतिवृष्टी व भरपाईची रक्कम आता या बारा जिल्ह्यांमध्ये मंजूर झालेली आहे. तर त्यामध्ये कोणते बारा जिल्हे आहेत तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. जे की नैसर्गिक आपत्तीमुळे, पूर व चक्रीवादळामुळे जे की पिकाचे नुकसान झालेले आहे, तर त्यामध्ये दोन हजार चोवीसचा यामध्ये समावेश आहे. तर त्यामध्ये खरीप आणि रब्बी दोन्ही याचा समावेश आहे. जर तुम्ही खरीप व रब्बीची भरपाईची रक्कम अधिक तुमच्या खात्यामध्ये जर जमा झालेली नसेल तर आता तुम्ही ऑनलाईन तक्रारच्या माध्यमातून तुम्ही तुमची भरपाईची रक्कम मिळवू शकता. तर आता यामध्ये आपण पाहणार आहे बारा जे काही जिल्हे यामध्ये मंजूर झालेले आहेत, तर त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत. पहिला जो जिल्हा यामध्ये छत्रपती संभाजीनगर, तर या जिल्ह्यांमध्ये भरपाईची रक्कम इथं मंजूर झालेली आहे. तर जसं काही वाटप सुरू होईल तर सर्वात पहिले अपडेट आपल्या चॅनलला अपडेट मिळेल. त्यानंतर दुसरा जो जिल्हा आहे त्यामध्ये नांदेड जिल्हा आहे. नांदेड जिल्ह्यात सुद्धा भरपूर जे काही अतिवृष्टी व गारपिटीमुळे जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचे नुकसान झालेले आहे, तर असे जिल्हा दुसरा जो जिल्हा यामध्ये नांदेड आहे. तिसरा जो जिल्हा यामध्ये सांगली जिल्ह्याचा समावेश आहे. त्यानंतर चौथा जो जिल्हा यामध्ये नंदुरबार आहे. त्यानंतर पुणे जिल्हा आहे, सातारा आहे, कोल्हापूर आहे, सिंधुदुर्ग आहे, रायगड आहे, धुळे आहे, जळगाव आहे आणि यवतमाळ आहे. तर अशा एकूण जे काही बारा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. जसे की नवीन जिल्हा यामध्ये ॲड होईल तर सर्वात पहिले अपडेट आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर अधिकही जर आता जे काही नैसर्गिक आपत्ती जे काही भरपाईचे जे काही यादी आहे इथं अपडेट झालेले आहेत, तर ज्यांची ई के वाय सी बाकी राहिलेली आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी ई के वाय सी करून घ्यायची आहे. ज्यांची भरपाईची जे काही व्ही के नंबर आलेले आहेत तर तलाट्याकडे तुम्हाला तुमचा व्ही के नंबर भेटून जाईल. त्यानंतर तलाट्याकडून व्ही के नंबर घेऊन तुम्ही आपल्या सरकारवरती जाऊन तुम्ही तुमची ई के वाय सी केल्याच्या नंतर तुमची जी काही भरपाईची रक्कम आहे ते डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट जमा करण्यात येईल, जे की बहात्तर तासाच्या नंतर ते तुमच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येईल. जर या संदर्भात अधिक माहिती पाहिजे असेल तुम्हाला तर सविस्तर माहितीसाठी व अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.